हां, सांडते का पाणी या बॉटलमधून? ते बरं. हां, छिद्र पडलं की नाही? का बरं सांडत नसेल? बघा, ही जी बॉटल आहे ना, या बॉटलमध्ये थोडंसं काय होतं, वरून थोडंसं पाणी रिकामं होतं, म्हणजे याच्यात काय होती, हवा होती. आणि या ही बॉटल पूर्ण भरलेली होती, या बॉटलमध्ये थोडीशी सुद्धा हवा नव्हती. मग या बॉटलला छिद्र पडल्यानंतर काय झालं, ती जी हवा होती ती ह ती जी हवा होती त्या हवेचा वरतून दाब पडत होता आणि त्या दाबामुळे काय होत होतं, ते पाणी बाहेर. आता बघा, ही बॉटल आहे, या बॉटलमधून पाणी सांडत होतं की नाही? आणि या बॉटलमधून सांडत होतं का नाही? कारण वरून हवे हवेला खाली यायला जागा भेटत होती का नाही, त्याच्यामुळे याच्यातलं पाणी सांडत नव्हतं. आता समजा जर मी ही बॉटल आहे, या बॉटलचं जर झाकण उघडलं तर पाणी सांडेल की नाही बरं? सांडेल की नाही? आता झाकण उघडलं तर काय होईल, वरून हवा जाईल आणि हवा गेल्यामुळे ते पाणी काय होईल, खाली सांडेल. बघा सांडते की नाही, सांडेल की नाही? आणि आता वरून असं दाबून धरलं तर सांडेल की नाही? <laughs> आता वरून झाकून घेतल्यावर वरून हवा जाते का नाही, त्याच्यामुळे पाणी सांडते का नाही? आणि आता समजलं का? ओके.